नमस्कार. साप्ताहिक वज्राघातच्या सप्रेम नमस्कार. Vajra Ghat चोवीसमध्ये आपण आज भेटतो आहोत. सन दोन हजार नऊपासनं आमदार अमित देशमुख हे निवडून आले. दोन हजार नऊला ज्यावेळेस निवडून आले त्याच्यानंतर सहा महिन्याचं त्यांना राज्यमंत्रीपद भेटलं. पण त्या पाच वर्षात त्यांनी काय केलं हे आज तगायत त्यांनी कुणालाही लातूरच्या जनमानसाला सांगितलेलं नाही. असो, सहा महिन्याच्या राज्यमंत्री कार्यकाळामुळं लातूरच्या जनतेनं त्यांना विचारलं सुद्धा नाही. पण दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा जनतेनं सहन केलं. दोन हजार चौदाला सुद्धा अमित देशमुखांना निवडून दिलं. अहो, आपण निवडून कशाला देतोय? जनसामान्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत यासाठी निवडून देतो, बरोबर आहे ना? मग विलासरावजी देशमुख यांचे कार्य बजावून आपला आमदार असला पाहिजे का, हाही प्रश्न आज लातूरच्या जनतेला करतोय. विलासरावांनी नगरपालिका ठेवली होती. नगरपालिका ठेवून त्यांनी आमदारकी केली होती. आमदारकीच नाही तर अनेक मंत्रिपदं भोगवले. भोगवत असताना सुद्धा ते मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले. पण त्यांचं एक घोषवाक्य होतं, जे नव्हे ते लातूरला हवे. आज राहिलं आहे का?
आमच्या अमित देशमुखांना लातूर शहर महापालिका पाहिजे होती, म्हणून दोन हजार नऊच्या अगोदर त्यांनी लातूर शहर महापालिका निर्माण केली आणि मग दोन हजार नऊला त्यांनी विधानसभेत पदार्पण केलं. काय हो, किती उद्योग आणले लातूरच्या जनतेसाठी, लातूरच्या लेकरासाठी आणि लातूरच्या सुशिक्षित बेरोजगारांसाठी? याचा प्रश्न मी जनतेला विचारतोय. मित्रांनो, Vajra Ghat चोवीसच्या माध्यमातून मी आज बराचसा खुलासा करणार आहे. दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस या कार्यकाळाचा खुलासा करणार आहे. मित्रांनो, मला एक सांगा, लातूरच्या इतिहासात विकास कशाला म्हणायचा? विलासरावजी देशमुखांनी डालडा फॅक्टरी बंद केली, सुतगिरणी बंद केली, त्याच्या मोबदल्यात मांजरा कारखाना चालू केला आणि दिलीपरावांनी इंदिरा सुतगिरणी चालू केली. याला विकास म्हणायचा? नेमकं आपल्या लेकरांना किती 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 लेकरांना काम भेटलं हे सुद्धा मी आजच्या बातमीच्या पात्रातून आपल्याला विचारतोय. मला एक विचारायचंय, मला ना दिलीपरावजी देशमुख आणि विलासरावजी देशमुख यांच्यावर न जाता अमितराव विलासराव देशमुख हे दोन हजार नऊ पासनं आमदार आहेत. आमदारकीतनं राज्यमंत्रीपद पहिल्या टर्ममध्ये त्यांनी किमान सहा महिने भोगलेलं आहे. त्यांनी लातूरसाठी काय आणलं हे सांगितलं पाहिजे. का सांगितलं नाही पाहिजे हे पण प्रश्न करतोय. दोन हजार एकोणीसला सुद्धा एका राजाचा पुत्र असा समजून आपण लातूरकरांनी विलासरावांचा पुत्र म्हणून त्यांना दोन हजार एकोणीसला सुद्धा मोदी लाटेत अमित देशमुखांना निवडून दिलं.
दोन हजार चौदाच्या नंतर एकोणीसपर्यंत त्यांनी काय केलं हाही प्रश्न. आमदारकी होती, या आमदारकीच्या काळात कधी विधानसभेत त्यांनी आपल्या लातूरचा प्रश्न मांडला का हाही प्रश्न. मात्र दोन हजार एकोणीसला ते लातूरच्या प्रत्येक गावात आज जसं विचारायला जात आहेत, तुमचे प्रश्न नेमके काय असं विचारण्यासाठी आले होते. मोजे कव्वा गावात सुद्धा आले होते. मोजे कव्वा गावात येऊन कोळी महादेव समाजांना त्यांनी शब्द दिला होता, ते विसरले असतील, परत उद्या येणार आहे. पण कोळी महादेव समाजाचा प्रश्न आज तगायत सुटला नाही, उलटा क्रिटिकल करण्याचं काम अमित विलासराव देशमुखांनी केलंय हे मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो. त्याचं कारण सांगतो. विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, नाशिकचा एक कोळी समाजाचा मंत्री होता. त्या मंत्र्यानं सांगितलं की मराठवाड्यात कोळी महादेव नाही आहे, त्याच्यावर शिक्कामोर्तब करण्याचं काम विलासराव देशमुखांनी केलं होतं. मग कुठेतरी आज अमित विलासराव देशमुख हे विलासरावांचे पुत्र आहेत. बा बापाचं वक्रत्व विचारत्व मोडीस निघालं नाही पाहिजे, यासाठी कोळी समाजाला अमित देशमुखांनी अधिकारी वेगवेगळे आणून अडवण्याचं काम केलं का, हाही प्रश्न या ठिकाणी Vajra Ghat चोवीसच्या माध्यमातून मी या ठिकाणी मांडतो. का हो, तुम्हाला लातूर जिल्ह्यातला कोळी समाज महादेव कोळी दिसत नाहीये? हाही प्रश्न या ठिकाणी मांडतोय.
मग दोन हजार एकोणीसच्या नंतर दोन हजार एकोणीसला तुम्ही कव्यात आला होतात, कव्याच्या कोळी समाजाला शब्द देऊन गेला होतात, ते तुम्हाला विसर पडला असेल. आज दोन हजार चोवीसला येत आहे, नेमकं कोणता शब्द घेऊन येत आहे हे विचारण्याचं काम कोळी महादेव समाजाच्या माध्यमातून Vajra Ghat चोवीस या ठिकाणी करत आहे. आणि आम्ही जी विलासरावजी देशमुख साहेब तुम्ही प्रत्येक गावात जाऊन प्रश्न विचारतायत, तुमचे प्रश्न काय, तुमचे प्रश्न काय? अहो तुम्ही दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीसपर्यंत आमदार राहिलात, तुमच्या मतदारसंघातले प्रश्न जर तुम्हाला माहीत नसतील, तुमच्या मतदारसंघातल्या जनसामान्य माणसाला काय पाहिजे हे जर माहीत नसेल तर तुम्ही आमदार कसे, तुम्ही माजी कॅबिनेट मंत्री कसे, राज्यमंत्री कसे, असाही प्रश्न या ठिकाणी Vajra Ghat चोवीसच्या माध्यमातून मी या आजच्या व्हिडिओमध्ये ठेवतो. आणि उद्या Vajra Ghat चोवीसमध्ये यापेक्षा जास्त स्पष्टीकरण देऊ इच्छितो.